पत्नी म्हणून अशा महिलांकडे आकर्षित होतात पुरुष, कोणते आहेत ते चार गुण? नमस्कार मित्रांनो, काही मुलांसाठी मुलींचे सौंदर्य हे अधिक महत्त्वाचे नसते. ते मुलींमधील गुण काय आहेत याकडे अधिक आकर्षित होतात. मुलांना काळजी करणाऱ्या मुली आवडतात. याशिवाय अजून कोणते असे गुण आहेत जे पत्नी म्हणून मुलांना आकर्षित करतात? चला जाणून घेऊया. लग्न हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकजण लग्न करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतो. अनेक मुले मुलींच्या सौंदर्याने आकर्षित होतात, परंतु काही लोकांसाठी मुलींच्या सौंदर्यापेक्षा त्यांच्यात असलेले गुण अधिक आकर्षित करतात. मुलांना काही तरुणी फक्त मैत्रीण म्हणून आवडतात, पत्नी म्हणून ते त्यांच्याकडे पाहत नाही. बायको निवडताना मुलींमध्ये वेगवेगळ्या गोष्टी शोधणे मुलांना आवडते. कोणते आहेत ते गुण ज्याकडे पुरुष आकर्षित होतात? आत्मविश्वास असलेली स्त्री. प्रत्येकामध्ये आत्मविश्वास असतोच असं नाही. त्यामुळेच आत्मविश्वासाने भरलेल्या मुली तरुणांना आवडतात, कारण त्यांना नातेसंबंध चांगले कसे जपायचे हे माहीत असते. पत्नी समजूतदार असली पाहिजे असं त्यांना वाटत असतं. कुटुंबाबाबतचे प्रेम. मुलांना कुटुंबाला समजून घेणाऱ्या मुली, कुटुंबाची काळजी करणाऱ्या तरुणी अधिक आवडतात. मुलांना अशा मुलींशी लग्न करायचे असते जी नवऱ्याची आणि त्यांच्या कुटुंबाची काळजी घेते आणि त्यांच्यावर प्रेमही करते. एकनिष्ठ. मुलांना नेहमी विश्वासाई मुलींशी लग्न करायचे असते, कारण आजच्या काळात घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यामुळे आजकाल प्रामाणिक राहणे फार कठीण आहे. त्यामुळे निष्ठावान मुलींशी लग्न करण्यापूर्वी मुलगा फारसा विचार न करता लगेच तिला आपला जीवनसाथी बनवतो. स्वतःची काळजी घेणारी. आपली भावी पत्नी इतरांपेक्षा सुंदर दिसावी अशी प्रत्येक मुलाची इच्छा असते. पण ती स्वतःची काळजी घेणारी असावी असं देखील त्यांना वाटतं. अशा मुली मुलांची पहिली पसंती असतात. ही बातमी फक्त सामान्य माहितीच्या आधारावर देण्यात आली आहे. कोणतीही समस्या असली तर तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे.